विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं हजारो मेणबत्त्या प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पी बी ग्रुपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात हजारो मेणबत्त्या पेटवून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदन शिवे, एस के ग्रुपचे संस्थापक रविकांत कोळेकर, श्रीमंत जाधव, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, ॲडव्होकेट विशाल मस्के, आरोग्य निरीक्षक जितू मोरे, नितीन बंदपट्टे, सुबन्ना स्वाके, सर्पमित्र अनिल अल्दर, सिद्धांत सुर्वे, उमेश रणदिवे, जॉकी भडकवाड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सामूहिक बुद्धवंदना झाल्यानंतर हजारो मेणबत्त्या प्रज्वलित करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक गणेश पुजारी, पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदन शिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी पी बी ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदन शिवे, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमोडे, आशिष पात्रे, रवी काकडे, किरण माने, धोंडीबा कापुरे, सूरज पाटील, अजय कांबळे, गौतम शिंदे, अजित अंकुश, अण्णा सोनकांबळे, लखन पवार, करण डोळसे, अजय इंगळे, अण्णा जाधव, संकेत भुताळे, रवी वाघमारे, विनय क्षीरसागर, बंटी सरवदे, मनीष साळवे, अमन डोळसे, स्वप्नील पुजारी, बळीराम ठाकूर, सूरज वैद, सूरज पाटील, गणेश पाटील, कुमार सांगे, सतीश अडाकुल, सिद्धार्थ तळभंडारे, प्रथमेश सुरवसे, प्रतीक वाघमारे, सुमित चंदनशिवे, जयराज सांगे, समाधान सकट, प्रसन्न तळभंडारे, महेश मगर, सिद्धांत मगर, विकी जाधव, सुजल मगर, श्रीकांत गायकवाड, मल्लीनाथ तळवार, लखन चंदनशिवे, राहुल बागले आदींची उपस्थिती होती.